नमस्कार मित्रांनो, तुम्ही विचारलं होतं आम्ही कुठं नाही, तर आम्ही आहे खिलारवाडीतून, सांगोल तालुक्यात येते बरं का ही गाव. आणि पंढरपूरपासून एक अठरा किलोमीटर आमचं गाव आहे. तर इकडं बघा आमच्या गावाकडचं वातावरण तुम्हाला दाखवती. पावसाचं वातावरण झालंय, ऊन कमी जास्त होतं या, कधी शिरवाळ येतंय कधी ऊन पडतंय. आणि बघा ही असं हिरवळ भाग आहे म्हणून शाळा आलोय आम्ही हिंडवायला. तिकडं ती दोन बसली ती बघा, ती त्यांच्याबरोबर मी आली. चालू त्या गप्पा त्यांची, ती खेळायला आली, ती माझ्या वयाची नाही ती, त्यामुळं ती त्यांचं त्यांचं दोघांचं चालू आहे. आणि इकडं बघा अशी मकाची पेरणी केली. जास्त करून ह्या भागाला बरं का अशी मका आणि कसं असतंय फळबागा, मग त्यात पेरू, सीताफळ, मग शेवग्याच्या बागा, असं जास्त जास्त करून अशाच लागवडी येत्या. तरी तुम्हाला मला दिसायचं नाही बरं का, पण हे बघा ह्या साईडला भरपूर अशा शेवग्याची झाडं आहेत बघा. त्या साईडला पाणी आहे, पाण्याच्या पलीकडच्या साईडला शेवग्याची बागा आहे त्या. आणि काय ज्याच्याकडं भरपूर पाण्याचं म्हणजे कमतरता नाही त्यांनी असं ऊस लावलेत बघा हे मागच्या साईडला. पाणी आम्हाला काही ठिकाणी कमी पडतं, मग त्या टायमिंगला कसं आहे मिरगाला सगळी मका टाकते ती, मग मका ती करतो आम्ही. काय नाही लेकरं म्हणले मस्ती मजाक राहणार बघा, भांडणं पण करते ती, खेळते ती पण. मी म्हणलं बसावं आपण इथं, कारण ह्या मकत परत करड म्हणजे शेरडं ती येते ती बघा, शेळीपाक बांधावरच खायला लागली, त्यामुळं लक्ष द्यावं लागतंय. कसं आहे पिकांचं पण आपल्या लेकरांवणीच आहे, ज्याचं आहे त्यालाच आपल्या म्हणजे कळतंय कसं असतंय कसं नाही पिकांचं, म्हणून दुर्लक्ष करून चालत नाही. जे नासधूस करणं आमच्याकडनं तर होत नाही हो. कसं आहे आपलं असलं की माणसाला रग लागते, मग आमचं पण त्याच्यावरनं पिकावणं ती झाली तीच जरा तुम्ही, मग कसं आहे आपलं पीक असली आपल्याला रग लागते ती मला पण कळते, कारण स्वतःच्या तर रानात एखादं जनावर ती आलं नुकसान झाली की आपल्याला वाईट वाटतं. मग तसंच दुसऱ्याचं पण असतं, दुसऱ्याचं दुसऱ्याचं पीक जे आहे आपलं समजूनच चालायचं, कशाला आपण तर त्यांचं हे करायचं आहे. मग तुमच्या इकडं कसं आहे पाऊस वगैरे कमेंटमध्ये सांगा. पाऊस असला तर, पाऊस आहे तर सगळं आहे बघा. शेतीला पाणी ती मुबलक लागतं. आज काही मकांना तुरा आलाय, पहिल्या पावसात जे मका टाकले त्या त्यांनी तुरा टाकलाय. आमचं कसं आहे थांबून आम्ही मका केली, कारण त्यावेळेस हवामानाचा अंदाज होता, त्यामुळं मका टाकल्या नव्हत्या. पेरणी केली तरी परत पाऊस बंद होईल म्हणून आम्ही टाकल्या नव्हत्या. परतच्या पावसाला ती मका टाकली, अजून थोडा काय फेकला नाही, त्याला पण अजून डोस द्यायचा आहे. तर साईडला पण त्यांचा धिंगाणा चालूच आहे, मध्ये बाडाबाडा करते ती या खेळते ती या, तेव्हा तेवढ्या एवढ्या एवढ्या झाडीत बसली ती, तुम्हाला दिसते ती का नाही काय माहीत. शेळ्या येते तेव्हा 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 चालूच आहे त्यांचा धिंगाणाच. हे सांगते त्यांना. ऊन तर कसलं झाले बघा. पण आम्हाला पहिला दिवस ध्यानात आलं आज मैत्री दिवस. काय ती मैत्रीण संग खेळलेलो लय भारी बरं का. ती जिबल्यान लंगडीन कुठं काय काय ती खेळ जायचं बरं का पहिलं. एकदम पहिलं पाक मराठी शाळेत असताना खेळलेलो बघा. जिल जिल काय जिबल्या ती मला म्हणायसुद्धा येईना आता. आता कोण ससा खेळत नाही. आता सगळं ती कसं आहे मोबाईल बघणं ती असलं खेळ निघालं. तर पहिलं खेळ अंमलात आणा बरं का. पहिलं खेळ असलं भारी होतं. दिवस मावळ्याला पण कळायचा नाही आणि उगवलेला पण कळायचं नाही. मैत्रिणी कवा एकत्र येऊन खेळून एवढं भारी वाटायचं, गजगं खेळायचं. कमेंटमध्येच नक्की सांगा बरं का माझ्या मैत्रिणींनी, कोणी ज्याने खेळले ते गजगं मला सांगा कमेंटमध्ये. खरं ती बालपणच वेगळं असतं, ते आता करता येत नाही बघा. आता तशा उड्या ती मार वाटते त्या का. आणि आणि ध्यानात पण मला कबड्डी खो खो खेळत होतो. आताच्या लेकरासनी मम्मी गजग म्हणजे काय ग आणि हे असं काय काय विचारते ती. मला विचारायला लागला मग आणते गजग म्हणजे काय ग, म्हणजे ह्याला सुद्धा अजून माहित नाही. गजग म्हणजे ती बारीक बारीक खडा असते ना का ती खेळायचं, म्हणजे ते खेळ माहित आहे त्याला, पण गजग कशाला म्हणते ती ते त्याला माहित नाही.
माहित आहे.
आणि तुला खो खो कबड्डी खेळायचं? अरे आम्ही तर किती त्या टायमिंगला खेळत होतो. जिल जिबल्यान लपाछपीन लंगडीन कुठं काय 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 खेळत होतो. तुम्हाला ते खेळ सुद्धा माहित नसत. सुरपारंब्या तुला येते? सुरपारंबी खेळाय झाडावरनं चढायचं, इकडं तिकडं जायचं. कसं झालं या मोबाईलनं, मोबाईलवरच ती खेचल्या गेम अन तीन तसली लेकर खेळत बसते ती, त्यामुळं ह्या खेळाचा आनंदच घ्याय मिळत नाही त्यांना. कुठं घेतला मोबाईल घे त्याच्यावर सारखी बोटं फिरवायची, मग ती गेम काय ताईला पण आमच्या गेम आवडती बघा. आणि हिथं तर लय माहीर आहे, शातीरच आहे नुसती गेम खेळायला एक नंबरच. मला शिकवतो, मला जमत नाही एवढं, मला नाही बाई आपण कधी खेळलो पण नाही ह्याच्या अगोदर. आता कुठंही मोबाईल आलं तेव्हापासनं माझ्या टायमिंगला एवढं एवढं मोबाईल ती काडीपिटीचं, त्याच्यावर कुठल्या गेम ती सापाची. ओंकार तुला माहिती आहे का ती सापाची गेम? आमच्या म्हणजे मामाचा मोबाईल होता त्यात आम्ही खेळायचो बघा सापाच्या गेमी. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक कुठली असायची र सापाची, आणि अजून एक असायची
माणसांची तोंड जुळवायची.
हा ती दोन तीन तीन दोन जुळवायची ती तसल्या गेमी बघा, तसलं माहीत. हे असलं कुठल्या आता नवीन गेमी कसल्या पबजी गेम म्हणते ती तर आपल्याला कसलं माहीत. ती खेळू म्हणते ते चांगलं नसतं, लेकरांच्या बुद्धीवर वाईट परिणाम कसं तर होते तर ते आपल्याला काय माहीत पण नाही, पण उगं कुठं तर ऐकण्यात आहे.
आपण तर खेळत पण नाही.
काय खेळायचं नाही तसलं. ओंकार म्हणतोय आपण तर खेळत नाही, पण ते खेळायचं नाही चांगलं. अरे अरे बंडी आलाय आता, हान हान त्याला. तीन पानावर मका आली, लोक खवळतील आपल्याला, म्हणतील शर्ट हिंडवून जाताय ते जाताय.
मारला हे बाई, आम्ही शरीर राखाय आलोय अशी. आणि तिकडं महाग आली तीन पानावर मका खाल्ली म्हणजे उगाच शेतकऱ्यांचं नुकसान.
तुला काय येत नाही मोबाईल मध्ये चालू आहे.
काय चालू आहे येतंय रे मला ते गेम नाही ते खेळाय, तू मला शिक कुठलं दुसरं.
दुसरं काय बघाय काय
हा ती बघायचं ते येतंय की रे, पण ती गेम खेळायला आपल्या मला तो शिकवली ती कसली ती गो म्हणत नव्हतं का रे ते, ते रेल्वेला धडकायचं ते मला येत नाही की काय करायचं.
रेल्वे धडकाय Indian bike.
Indian bike कसलं बघा आता लेकरासनी सगळ्या गेमीचे नाव माहीत आहे ती, मला काय त्याचं नाही जमत. मग हे असं काय तर सुट्टी ते आपलं ते असली जवळ की मग सांगते ते असं खेळ तसं खेळ, मग तेवढंच आपलं खेळायचं नाही तर. पण काय हो ती पहिली माझ्या ती पहिलीच पहिलं काय ऐकते बी कशाला. आणि ती शारीरिक खेळ होतं पहिलं, बुद्धी पण चंचल असायची. आताची नुसती मंद असली सारखी त्या मोबाईलमध्ये का उपयोग नाही त्याचा. माणसानं हसून खेळून खेळून बागडून असावं, काय नाही मोबाईलमुळं चांगलं पण तितकं मोबाईल बाद पण तितकंच आहे व, फायदा पण होतो आणि हे असं नको वाटतं. आता तर नवीनच ओंकार मोबाईल लेकरासनी देऊ नका म्हणते ती, जेवण करताना डायबिटीज कसलं ती होतं या कसला आजार त्यानं लेकरांना त्रास होतोय म्हण. एवढं सांगून पण लेकरं ऐकते ती वय. त्यांच्या त्यांना अगोदर मोबाईल आणि मग जेवणाचा घास जाते. तर तुला नाही ना तसं होत मोबाईल नाही. ओंकार आता मोठा झालाय, शाळा शाळेला जाते ती, त्यामुळं अभ्यास भरपूर असतो. इंग्लिश मिडियमला टाकली ती दोघं पण, ती ती अजून गाडीवर दोघं पण. शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण घ्या, काय नाही मोबाईल ती परत बघायचं जायचं, पण अगोदर काय असेल ती शाळा शिकून घ्या. होय तर म्हणतोय काय नाही. मग पोलीस होयाचं का डॉक्टर? पोलीस पोलीस आवडत आहे पळायला, रनिंगमध्ये ती चांगलं आहे, फास्टमध्ये आहे आपलं, हाईट हाय, काय नाही अडचण, फक्त कष्ट आहे. करतेली त्यांची ती त्यांच्या मार्गानं, आपण नुसतं सांगायचं, चांगलं सल्लं द्यायचं, काम करायचं.